नाईट ड्युटी चालू आहे अजून पण?
मग काय बोलू?
हां.
नाही, झोपे आता. झोपे आता, झालं आता काय आवरून.
जेवण तर झालं हिचं, बाकीचं सगळं झालं आहे.
जेवण थोडंसं ह्याचं.
ओके.
आता होईल लागणार ते.
आता म्हणजे
मध्ये काय कम आहे, कापूस आहे, काय माहिती.
वरती पण हे दोन बिछाने खाली घातले तर घालायला हरकत नाही. Good morning guys. <clears throat> आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. सकाळचे वाजले 8:30. आता जस्ट उठलो आहे. आता जातो आवरायला माझं आणि मला जायचं ऑफिसला. काल मी ब्लॉग नाही शूट केला काही, कारण की संध्याकाळी आल्यानंतर बाबूच्या ह्याच्यामध्येच होतो मी थोडासा, त्यामुळे. तर त्या अडीच तर आता उठलेलो आहे जस्ट. जातो, फ्रेश वगैरे होतो आणि मग ऑफिसला जाईन. मग तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी भेटेन मी. तर आता पहिले आवरतो माझं आणि फ्रेश वगैरे होतो आणि मग निघतो ऑफिसला, कारण की मम्मी वगैरे पण आणि सोनल वगैरे लेट झोपले असणार आणि बाबूच्या ह्याच्यामध्ये खूप लेट होतं आहे. हो, मला पण खूप झोप येतं. तर चला, पुढे ब्लॉग संध्याकाळी कंटिन्यू करूया. आता तर मी निघतोय, निघेन थोड्या वेळाने आवरून वगैरे. तर चला. तर गाईज, घरी आलेलो आहे. तर आज थोडा उशीर आलो, 9 वाजता आलो मी आज, कारण की माझ्या बड्डेची पार्टी द्यायची बाकी होती ऑफिसवाल्या मित्रांना. तर आम्ही बाहेर गेलो होतो जेवायला सगळे म्हणून त्यांना पार्टी देऊन मग 9 वाजता मी घरी आलो. आल्यानंतर मग थोडा आराम वगैरे केला, बाबूसोबत थोडं खेळलो आणि नंतर आता ब्लॉग कंटिन्यू करतो आहे, कारण की सकाळी ब्लॉग मी थोडासा शूट केला होता आज वरती, म्हणून आता खाली आल्यानंतर ब्लॉग शूट करतो आहे. म्हणजे आता आल्यानंतर, ऑफिस आल्यानंतर ब्लॉग शूट करतो आहे, कारण की <clears throat> घरी आल्यानंतर थोडा बाबूवर थोडंसं त्याला बघितलं थोडं. मम्मी आणि मी पण होतो, सगळेच होते, पण दिवसभर मी नसतो, त्यामुळे बाबूवर जास्त टाईम संध्याकाळी आल्यानंतर मी असतो. म्हणून तो काय करतो, जर माझ्याकडे येत नाही मग रडतो, म्हणजे दिवसभर मी नसतो ना, त्यामुळे दिवसभर मम्मी आणि आजी असते, तर आजीबरोबरच असतो तो. त्यामुळे आता वाजलेत 12, झोपायची तयारी करतो मी. मी जातो झोपायला, मम्मी आणि आजी बघेल, सोनल आणि आजी बघेल तिची आणि मम्मी. बघा, सोनल इथे आहे. काय सोनल, झोप येते?
नाही.
मग?
झोप नाही येत आता.
झोप नाही येते?
हे रुमाल नेलास तू?
झोप नाही येते?
रुमाल देऊन येते बाबूला.
हम्म?
हां, झोप नाही येते?
नाही, आज सवय झाली.
हो झाली. नाईट ड्युटी चालू आहे अजून पण?
मग काय बोलू?
हां.
नाही, झोपे आता. झोपे आता. झालं आता काय आवरून.
जेवण तर झालं हिचं, बाकीचं सगळं झालं आहे.
हम्म. जेवण थोडंसं घ्यायचं असतं.
बाबूचं झोपे झोपे आता बाबू झोपलाय, बघूया. आता झोपलाय.
उठेल 3 वाजता.
उद्या 3 वाजता उठेल रात्री.
हम्म.
सोनलची थोडी झोप नाही होत आहे, माहिती आहे मला. थोडे दिवस, 2-3 महिने फक्त त्रास होईल, नंतर मग नॉर्मल होऊन जाईल. आणि त्याची पण झोपेची पॅटर्न व्यवस्थित होईल नॉर्मल. त्याला दूध पाजलं की झोपेल तो. आणि पुढच्या वर्षा 2026पर्यंत तो प्रॉपर नॉर्मल होऊन जाईल.
हम्म. मग काय?
आता काय, आता हे दिवस पटापट जातील, कारण की आता सण वगैरे आहेत तर त्यामध्ये दिवस जातात पटापट, त्याला वेळ नाही लागत.
हम्म.
आता पुढच्या महिन्यात तर भरपूर सण आहेत. आता नागपंचमी गेली परवा दिवशी, कालची.
हम्म.
आता भरपूर सण आहे ना. नागपंचमी एकदा आली की मग सगळे सण सुरू होतात लगेच.
रक्षाबंधन येईल आता. रक्षाबंधन. चला.
रक्षाबंधन जाणार आहे?
हा.
रक्षाबंधन जाणार आहे?
नाही, माहिती नाही.
बघ कसं काय ते.
बघू.
सोनल कुठे बाहेर जाऊ नाही शकत ना घरात येऊ शकत, अशी हालत झाली. हो,
छोटा गेला कपडा.
काय?
हालत अशी खराब झाली ना, घरात जाऊ, घरातून बाहेर जाऊ शकत, बाबूला घेऊन जावंच लागतं. बघायच काल मी ब्लॉग नव्हता बनवला, कारण की काल ब्लॉग नाही शूट केला, कारण की तुमचे कमेंट्स मला येतात की बाबूला ब्लॉगमध्ये दाखवू नका या व्हिडिओजमध्ये दाखवू नका, तर त्यासाठी मी ब्लॉग थोडा कमी शूट करतो आहे. बट बाबू इथेच असतो, त्यामुळे मग मला ब्लॉगवर शूट करता येत नाही प्रॉपर, कारण की तो कॅमेरामध्ये दिसणारच म्हणून.
हम्म. दिसणार.
तर आम्ही प्रयत्न तर करतो आहे की थोडे दिवस ॲटलिस्ट 3 महिने तुम्ही बोलल्याप्रमाणेच 3 महिने, 3 ते 4 महिने आम्ही ब्लॉगमध्ये आणि इंस्टाग्रामवर व्हिडिओजमध्ये आम्ही त्याला नाही घेणार.
नाही.
आम्ही तेवढं त्याला कमीच करणार, म्हणजे दाखवणारच नाही. 3-4 महिन्यानंतर आम्ही दाखवू असं तुम्ही म्हणाल्याप्रमाणेच आम्ही करणार, बरोबर?
हो, 3-4 महिन्यानंतर दाखव.
हे घ्या चल.
हां, 3-4 महिन्यानंतर आम्ही दाखवू. त्याचा इंस्टाग्राम ID पण बनेल नवीन,
हे
हो.
घे.
सगळंच बनेल. तर त्यामुळे आता बाबूचं बेड वगैरे आवरून घेतो समोर. आवरून घे.
त्याला बांधलं नाहीच. बांधलं नाही त्याला.
नाही बांधलाय
हा, नाही हो.
नाही बांधलं. फक्त गुंडाळून ठेवलं असं.
चष्मावरती का? पटकन कर. <laughs>
जागा नाही आहे म्हणून
त्यामुळे मम्मी पण आता ब्लॉगमध्ये जास्त येत नाही, कारण की मम्मी बाबूला घेऊन असते, त्यामुळे मम्मीला पण शूट नाही करत त्यामध्ये. कारण की तुम्ही बोलल्याप्रमाणेच आम्ही आता ब्लॉगमध्ये बाबूला नाही दाखवणार. क्लिनिंग करते सोनल, सगळं आवरून घेतो. मी तर आज बाहेरूनच आम्ही जेवून आलो होतो, अभिमन्यू जेवण आलो होतो आम्ही. आणि माझ्या बड्डेची पार्टी होती, त्यामुळे आणखी मी माझा बड्डे लास्ट म्हणजे 6 तारखेला झाला होता, 6 जुलैला. त्याच्यानंतर मी देईन देईन देईन, हा वीक तो हा वीक तो वीक, नंतर बाबू सोनलची प्रेग्नन्सीचं झालं, डिलिव्हरीचं झालं,
कोणतं करते?
हे बघ.
त्या चक्करमध्ये मी 2 वीक ऑफिसमध्ये नव्हतो, त्यामुळे मग देता नाही आले.
आलं अजून केस
मला कधीपासून मागत होते तर दिली मी त्यांना पार्टी आज.
अजून केस बघ
हां, आणि गरमी पण खूप व्हायला लागली गाईज.
आले व्यवस्थित.
इथे पाऊस पण काय पडत नाही, काय नाही काय नाही, आणि गरमी एवढी होते, वैताग आला. होय मॅडम, जरा सांभाळून वरती कुठे चढताय? पंखा बघा वरती, हळू
हे धुता येत नाही.
धुवू शकतो, काय माहीत वॉशेबल आहे की नाही. एकदा बघ ना, ॲमेझॉनवरून मागवलास ना तू?
हा हा, पहिले बघतो ते पाहिजे.
ॲमेझॉनवरून मागवला ना, बघ जरा वॉशेबल आहे का. मला डाऊट येतो वॉशेबल असणार आहे.
सुकलं पाहिजे ना.
सुकेल त्यात काय, ड्रायर लावलं सुकेल.
आता नाही.
हाताने धुवावी लागणार ते.
आता नाही.
आतमध्ये काय फोम आहे, कापूस आहे, काय माहिती.
वरती पण हे 2 बिछाने खाली घातलं तर घालायला हरकत नाही. 3-4 महिने झाल्यानंतर त्याला वरती शिफ्ट करूया, जास्त खाली नको ठेवू.
आता वर कुठे घेऊन जातोयस त्याला? तुम्ही खाली राहा, आम्ही वर राहतो.
तसा प्रश्न नाही आहे, प्रश्न तर नाही, पण कारण काय होतं माहिती, खाली मग खूप हे होतं, खाली कोणी येऊ नाही शकत माहिती आहे. ते हे सगळं अक्वायर करून ठेवलं.
ही कोण येत आहे? कोण ग? वरती खाली कोण येत आहे त्याला? वरती कुठे घेऊन जाणार त्याला सांग मला तू. हा नंतर थोडा बसायला बसायला लागला ना, मग झोपताना तुम्ही घेऊन गेला चालेल. आता नाही नेऊ शकत तुम्ही.
ठीक आहे बाबा,
आणि तुला न्यायचं असेल तर ते नाही बाबा, तुझी मर्जी.
नाही
काय ग, मी काय बोलू?
असं काय नाही, वरती थोडी साफसफाई करायला लागेल मला.
मग वरती वातावरण पण आता बरोबर नाही नाही ना. आता आपण कसं खाली राहतो, अहो कुठे लोकांना आणावं लागणार आहे, ते नाही राहता येत. मग डोकं खराब आहे माझं पूर्ण. मग तेच तेच परत परत बोलतात मी, गणपती आला काय, गणपती आला काय. हं? मग तुमचा व्हिडिओ शूट होतो ना,
हो.
कट करायला लागेल तुला सगळं.
मला येते झोप आता, बडबड करू नको खाली बघ.
विचार
बाबूला झोपवलंस, झोपव त्याला आणि तू पण आवरून झोप, उगाचच दगदग करू नको खाली बघ. काय
तू काय काम करणार आहेस माझं उरलेलं?
हा.
उरलेलं काम तू करणार आहेस उद्या सकाळी?
हा, करतो मी सकाळी करतो.
हो, किती वाजता उठून?
उठतो ना 8-9 वाजता आणि जातो ऑफिसला.
मग अरे मगाशी पण बाबू तुम्ही आला यावं लागलं.
काय आहे ना?
ती एकटी कसं करणार ना त्याला घेऊन?
हो बाबा, नाही करू शकत एकटी काय. सोनलला एकटीला जास्त जमत नाही करायला आणि सोनलला भारी करतो तो हालचाल करून, त्यामुळे.
हे आलं बघ त्याला.
काय
हे.
घाबरला.
नाही ते ह्याचं हा.
सोनल अशी हो या साईडला.
नाही बाबा, नाही. बांधले नाहीये, बांधले नाही.
तर चला गाईज, आज जास्त ब्लॉग मी मोठा नाही करत, छोटाच ब्लॉग बनवतो. आणि मी बाबूला आणि आजीला त्याच्या नाही दाखवत आहे ब्लॉगमध्ये.
टोपी घालते फक्त.
मी आणि सोनल जास्त करून ब्लॉगमध्ये येणार आणि व्हिडिओजमध्ये पण.
बांधले नाही होत बाबा, पाय नाही बाबा.
तर चला, आजचा ब्लॉग इथपर्यंत. एवढा इथपर्यंत ब्लॉग बघितला असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही व्हिडिओ हा फेसबुकवर बघताय तर फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका. तर चला, उद्या भेटूया. इथपर्यंत बाय, गुड नाईट.
Good night.